लोभ तर नसावा, पण जर लोभ असलाच तर कशाचा असावा? परमार्थाचा. या संदर्भात देव म्हणतात, अध्याय नंबर दोन ओवी नंबर सातशे पंचेचाळीस, देव म्हणतात तेथे त्रिलोकीच्या सकळ संपत्ती कर जोडूनी वरू प्रार्थिती, तरी क्षणार्ध न काढी चित्तवृत्ती, भक्त परमार्थी अतिलोभी. अर्थ लक्षात घ्या की त्रैलोक्याची सगळी संपत्ती हात जोडून प्रार्थना करीत त्याला वरण्यासाठी आली तरी भक्त जो खरा असतो त्याची चित्तवृत्ती क्षणभर देखील हरिचरणांवरून म्हणजे भगवंताच्या चरणकमलावरून काढण्यास तो तयार राहत नाही. परमार्थ हाच खरा लाभ आहे हे त्याच्या चित्तामध्ये बिंबलेलं असतं. परमार्थ हाच खरा लाभ आहे हे त्याने जाणलेले असते. म्हणून या मनुष्य जीवनाचा खरा स्वार्थ जर काही असेल तर ती ईश्वर प्राप्ती म्हणजेच परमार्थ. म्हणून त्याच्या पुढं संपूर्ण त्रिलोकीची संपत्तीसुद्धा मातीमोल आहे असं या ओवीत देवाने सांगितलेलं आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या या भौतिक जगाच्या मोहात न अडकता भगवंताच्या चरणकमलांचे ध्यास, भगवंताच्या चरणकमलांच्या मोहात आपण पडलो पाहिजे हे देवाला या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि जो या चरणकमलांच्या मोहात पडेल त्याला त्रिलोकीचं संपत्तीसुद्धा मातीमोल वाटते असं या खऱ्या भक्ताचं लक्षण या ठिकाणी देव सांगत आहे.